उकडीच्या भाकरीसारख्या भाकरी होतात बिना उकड घेता सुद्धा. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. भाकरी करायच्यात आज तांदूळाच्या. काय झालं, आज कामाची गडबड आहे, साफसफाई थोडीशी करते तर स्वयंपाक पण बनला नाही. आता काय करावं म्हटलं, पटकन तांदळाच्या भाकरी करते. एकीकडे पिठलं केलं आहे बघा, आज पिठलं भाकरीचाच बेत आहे, दाखवते. पिठलं झालं आहे करून, पिठलं केलं एकीकडं, भाकरी करून घेते. तांदळाच्याच भाकरी करणार आहे. मी काय तांदळाच्या भाकरीला पण उकड वगैरे घेत नाही, सरळ आपल्या ज्वारीच्या बाजरीच्या करतो तशाच करते मी. उकड घ्यायची काही गरजच नाही लागत आम्हाला, तशाच करतो आम्ही भाकरी. कधी ज्वारीच्या, कधी बाजरीच्या, कधी तांदळाच्या, कधीतरी चपात्या करते. सगळीच पिठं असतात माझ्याकडे आणि सगळ्याच भाकरी करतो आम्ही. बाजरी फक्त खूप कडक उन्हाळा असेल तेव्हा नाही करत आम्ही बाजरीच्या भाकरी. आता जरा पावसाळ्यात वगैरे करतो, थंडीच्या दिवसात. तवा ठेवला एकीकडं. गॅस बारीक करते, मोठा आहे गॅस.
तांदळाच्या भाकरींना पण पिठला पाणी लावावंच लागतं. उकड न घेता करतो आपण तर उकडीच्या भाकरींना नाही पाणी लागावं लागत. मस्त होतात अशा उकड न घेता सुद्धा. हे किती छान भाकरी होतात. आम्ही कधी उकड घेत नाही.
झाल्या भाकरी. हे उकड घ्यायची गरज नाही आणि काय नाही. किती छान भाकरी होतात बघा, अगदी पातळ हव्या तशा, बिना उकड घेता पण. हे ह्या झाल्या भाकरी आपल्या मस्त. हे अशा भाकरी मस्त होतात अशा बिना उकडीच्या पण. आणि हे पिठलं साधंसुधं जेवण. हे बघा, तुम्ही करता का अशा तांदळाच्या भाकरी बिना उकड घेता, किंवा मग तुम्ही कशा करता ते पण सांगा कमेंट करून. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.